Swami Pendse Guruji विद्यालयात आनंददायी शनिवार ही शासनाची संकल्पना प्रत्यक्षात. धानकी, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ येथील स्वामी पेंडसे गुरुजी विद्यालयात शासनाद्वारे पुरस्कृत संकल्पना आनंददायी शनिवार खूप छान पद्धतीने गेल्या वर्षभर राबविण्यात येत आहे, असे तेथील मुख्याध्यापक श्री राजेश जयस्वाल सर सांगत होते. आमच्या स्कूल टाइमच्या प्रतिनिधींनी प्रत्यक्षात जेव्हा शाळेला भेट दिली तेव्हा तिथे शनिवारी विद्यार्थी झुंबा करत असताना दिसले. ते खूप आनंदाने आणि उत्साहाने झुंबा एक्सरसाइज करत होते. तेथील शारीरिक शिक्षक मांडवगडे सर त्यांना मार्गदर्शन करत होते. त्यांच्याच कल्पनेतून झुंबा तिथे रुजवण्यात आला. त्याचबरोबर शालेय प्रांगणात विविध खेळ विद्यार्थी खेळत होती. दर शनिवारी अशाच प्रकारची विविध उपक्रम राबवून विद्यार्थ्यांचा ख्या अर्थाने शनिवार आनंदून गेला होता. कधी कलावंत, लेखक, खेळाडू, विशेष व्यक्तींना आमंत्रित केल्या जाते आणि त्यांना विद्यार्थ्यांसोबत हितगुज करायची संधी दिल्या जाते, तर कधी माजी विद्यार्थी जे विविध क्षेत्रात नावारूपाला आली अशांना मोटिवेटर म्हणून बोलावण्यात येते, असे तेथील मुख्याध्यापक श्री राजेश जयस्वाल सांगत होते. मुलांना स्थानीय नृत्य, गीत, अभिनय करण्याची संधी शनिवारी दिल्या जाते, असे सांस्कृतिक प्रमुख पराते सर प्रतिनिधीशी बोलताना सांगत होते. ह्या आनंददायी शनिवार संकल्पनेचा परिणाम असा झाला की मुलांना आपल्यातील टॅलेंटला उजागर करण्याची संधी प्राप्त झाली. विद्यार्थी मोठ्या आनंदाने शनिवारची वाट बघत असतात, असे विद्यार्थी म्हणाले.